नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी लोकांचे राजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नव्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन व अभिवादन कार्यक्रम धुळे जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यालय, गरुड कॉलनी, नकाने रोड, देवपूर, धुळे येथे सकाळी ठीक नऊ वाजता आयोजित करण्यात आला होता. सदर प्रसंगी राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ पदाधिकारी पी सी पाटील यांच्या हस्ते तर छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन एस आर पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर शिक्षक परिषदेचे अध्यक्ष बी ए पाटील, कार्याध्यक्ष अविनाश पवार, जिजाऊ ब्रिगेडच्या सीमा वाघ, मनीषा पवार, वसुमती पाटील, नूतन पाटील यांच्या हस्ते राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व मानवंदना देण्यात आली. त्यानंतर जिजाऊ वंदना झाली. सदर कार्यक्रमास S M Patil, Nitin Patil, Gulabrao Deore, Rajendra More, Sanjay Patil, P N Patil, D L Patil, Sandeep Patil यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.